शुभविवाह या मालिकेच्या एकतीस मार्चच्या भागामध्ये इकडे जबरदस्त खुलासा झालेला आहे. ज्या वेळेला त्या नर्सला पोलिसांच्या तावडीतून वाचवत इकडे रागिणीने आता जे त्या ठिकाणी ठेवलेलं आहे त्या ठिकाणी धाड टाकत सी I D Gaikwad आणि भूमी यांनी त्या दोघांना रंगेहात पकडले आणि मग नर्सने सांगितलेल्या खुलासानुसार जे बाळ भूमीचं आहे ते कसं गायब करण्यात आलं, भूमीच्या बाळाला कसं हॉस्पिटलमधून पळवलं आणि कसं कसं त्याचे आता कुठपर्यंत वाटचाल झाली हे सगळं सगळं नर्स सांगणार आणि रागिणीचा पर्दाफाश होणार. पौर्णिमाने इकडे अमोलीला व्हिडिओ पाठवलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये भूमी आता बाळाला दूध पाजता पाजता सांगत असते, खुश आहे ना माझं पिल्लू, मी तुझी आई आणि तू माझं पिल्लू असं म्हणत असल्यावरती आता इकडे हा व्हिडिओ अर्धवटच पाठवलेला असतो. जे भूमी नंतर म्हटलेली असते की अमोली तुझी पहिली आई आहे, मी दुसरी, हे सगळं कट करून आता पौर्णिमा व्हिडिओ पाठवते. अमोली हे पाहायला लागते आणि ही भूमीचं मला माहिती होतं ना की ही माझ्या बाळाला हे असेच संस्कार देणार आहे, म्हणूनच मला भूमीचं बाळाला मला माझ्या बाळाला दूध द्यायचंच नव्हतं असं म्हणत चिडलेली अमोली फोन ठेवते. तितक्यात पौर्णिमाचा तिला कॉल येतो आणि अमोली म्हणते, बोल ग, बघितला मी व्हिडिओ. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, पण तुम्ही करणार काय ह्यात, तुम्हाला समजते का ती काय करते ते? ती या सगळ्यामध्ये आता बाळावरती असे संस्कार करते की तीच बाळाची आई आहे आणि तुझ्यापासून तुझं बाळ दुरावण्याचा ती प्रयत्न करते. यावरती अमोली म्हणते, ते कळलंय मला, म्हणूनच मला कोणीही दुसरी बाई चालली असती पण ही भूमी नको होती, पण पारितोष माझं काही ऐकेल तर ना, त्यामुळे आता मी ठरवले काहीही झालं तरी सुद्धा या भूमीला आणि बाळाला मी दूर करणार. यावरती मग आता सांगायला लागते पौर्णिमा, अगं पण तू कशा पद्धतीने भूमीला दूर ठेवणार आहेस, तू डायरेक्ट भूमीला सांगू शकशील का आणि पारितोष ऐकेल का? यावरती आता ती सांगायला लागते, नाही नाही, याचा मी वेगळं सोल्युशन काढलंय, मी एक वेगळी बाई बघितलेली आहे आणि जी बाई ऑलरेडी बाळाला दूध पाजून जाईल भूमी यायच्या आधी, मग त्या बाईने बाळाला ऑलरेडी दूध पाजल्यावरती मग तर भूमी काही करूच शकत नाहीये ना. भूमी या सगळ्यामध्ये आता त्या बाळाला दूध पाजायला जाईल आणि माझं बाळ दूध पिणारच नाहीये, म्हणून म्हणूनच या सगळ्यामध्ये भूमी आता त्याला दूध पाजू शकणार नाही, मला माझ्या बाळाला भूमीचं दूध द्यायचंच नाहीये आणि त्याचसाठी मी हे सगळं केलेलं आहे असं म्हणत आता इकडे भूमी भूमीच्या पासून बाळाला दूर ठेवण्याचा जबरदस्त प्लॅनिंग केलेलं इकडे आता पौर्णिमा ऐकते आणि अरे वा अमोली, हे तर खूपच छान झालेलं आहे, तू या सगळ्यामध्ये जे काही बोललेस ना ते सगळं सगळं खरं कर बरं का, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा त्या बाळाकडून ऑलरेडी तू दूध पाजूनच घे, म्हणजे काही झालं तरी तुला या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचा हे करता येणार नाहीये असं म्हणत पौर्णिमा खुश होते आणि चला माझा प्लॅन यशस्वी झालाय, काहीही झालं तरी सुद्धा हे बाळ आता भूमीच्या इथून दूध पिणार नाही आणि भूमीला या सगळ्यामध्ये आता त्रास होईल. पौर्णिमाला हेच हवं असतं. पौर्णिमा या सगळ्यामध्ये खूपच खुश असते. बरं, पौर्णिमाची कारस्थानं छोटे मोठ्या लेवलवरती चालू असतात, तर इकडे रागिणीची कारस्थानं मोठ्या लेवलवरती सुरू असतात. रागिणीने एका माणसाला बोलवलेलं असतं आणि रागिणी त्या माणसाला बोलवते आणि म्हणते, हे बघ, तुला आता काय करायचं आहे ते लवकरात लवकर सांगते. तू हा स्प्रे घ्यायचा आणि हा स्प्रे घेऊन तू या सगळ्यामध्ये या स्प्रेला सगळ्या कारमध्ये पसरवायचा आहे. कारमध्ये हा स्प्रे तू टाकलास की आकाश ज्या वेळेला त्या कारमध्ये बसेल ना त्यावेळेला आकाशचा जीव गुदमरेल आणि पुढे काय करायचे ते मी सांगते. मी तुला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकरणात अडकू देणार नाहीये आणि तुला या सगळ्यामध्ये आता याचा खून सुद्धा करायला लावणार नाहीये. असं म्हटल्यावरती तो माणूस जे रागिणीने सांगितलंय ते करण्यासाठी सज्ज होतो आणि तो स्प्रे आता आकाशच्या गाडीच्या इकडे येतो. आकाशची कार उघडतो आणि कार उघडून या सगळ्यामध्ये तो आता आतल्या साईडला सगळीकडे स्प्रे करायला लागतो. ज्या वेळेला आतल्या साईडला स्प्रे करतो तो आपलं तोंड पूर्णपणे बंद करतो आणि तोंड बंद करून इकडे तिकडे सगळीकडे स्प्रे टाकतो. रागिणी लपून छपून हे सगळं पाहत असते आणि ती विचार करत असते, वा, आता जे काही घडेल ना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आकाशला नेस्तनाबूत करण्यामध्ये मी यशस्वी होणार म्हणजे होणारच, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता रागिणी खूप हुशारीने हे सगळं काम करत असते. हे सगळं चालू असताना त्या माणसाने आता स्प्रे करून तिकडून निघून जातो. ज्या वेळेला तो माणूस निघून जातो तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश आल्यावरती आकाश इकडे तिकडे पाहायला लागतो आणि तो विचार करतो, काय चाललंय, म्हणजे गाडीच्या इथे असा घाणेरडा उग्र कोणता वास का येतोय, असं म्हणत त्याला आता जरा चिंताच वाटायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता तो कार उघडतो, पण इतका काही विचार करत नाही की येत असेल कसला वास, काय वास येतोय, कसला वास येतोय, आणि हे सगळं तो विचार न करता मग त्या गाडीमध्ये बसतो आणि इथेच आकाश चुकतो. आकाश इथेच चुकतो आणि या सगळ्यामध्ये आता रागिणीचं फावतं. माझा प्लॅन अर्धा तरी यशस्वी झालेला आहे, अर्धा पुढचा प्लॅन मी यशस्वी करणार असं म्हणत आता इकडे ती खूपच खुश होते. ज्या वेळेला ती खुश होते त्यावेळेला ती आता पुढचा प्लॅन करण्यासाठी त्या माणसाला कॉल करते. आता आकाश कारमध्ये बसतो आणि त्याला सफोकेट व्हायला लागतं. रागिणी विचार करते, जा जा आता तू पुढे पुढे जा आणि तुला जितका त्रास होईल ना तितका त्रास या सगळ्यामध्ये तुला व्हायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता खूपच खुश झालेली असते. आणि त्यानंतर मग तिच्या माणसाला कॉल करते आणि ती सांगते, बघ थोड्या अंतरावरती गेल्यावरती आकाशला त्रास व्हायला लागेल आणि त्याला श्वास घेता येणार नाही, मग तो गाडी एका ठिकाणी पार्क करेल आणि तिथेच त्याचा जीव घुट घुसमटेल आणि तो तिकडेच बेशुद्ध पडेल. तिथून खरं तुझा आता हे प्रयत्न चालू होतात. तू काय करायचा, हे घुसमटलेल्या आकाशला या सगळ्यामध्ये तिथून आता तू ड्रायव्हर सीटवरून काढ, बाजूला आण आणि तू ड्रायव्हर सीटवरती बसून सुनसान ठिकाणी अशा ठिकाणी गाडी घेऊन जा की ज्या ठिकाणी आकाशला कुणीही मदतीला येणार नाही आणि त्याच्या आता हातपाय सुन्न पडत चाललेले आहेत. हातपाय सुन्न पडल्यामुळे आकाश या सगळ्यामध्ये काहीच हालचाली करू शकणार नाहीये आणि आकाशची एकदा का हालचाल बंद झाली ना की मग तिकडेच तो जीव गुदमरून गुदमरून या सगळ्यामध्ये आता त्याला त्रास होईल आणि तो सफोकेट होऊन तिथेच मरून जाईल आणि त्यामुळे त्याला कोणी वाचवायला येणार नाही अशा ठिकाणी किंवा त्याला कोणी मदत करू शकणार नाही अशा ठिकाणी तू त्याला घेऊन जा, असं म्हणत रागिणीने आपला जबरदस्त प्लॅन केलेला असतो. आणि काहीही झालं तरी आकाशला या सगळ्यामध्ये आता मी पूर्णपणे नेस्तनाबूत करणार असं तिचं ठरलेलं असतं. एकदा का आकाश त्या सुनसान ठिकाणी गेला की तिथे तो जीव गुदमरून मरेल आणि मुळातच कुणालाही संशय येणार नाहीये की आकाशचा खून झालेला आहे, आकाशला काहीतरी अटॅक आला किंवा आकाशला काही त्रास झाला असा काहीतरी सगळ्यांच्या समोर येईल असं म्हणत ती आता कपटी प्लॅन करत असते. तोपर्यंत आकाशात आकाशला तो माणूस आता ड्रायव्हर सीटवरून काढतो. ड्रायव्हर सीटवरून काढून आता त्याला मागच्या सीटवरती ठेवतो आणि त्यानंतर स्वतः ड्रायव्हर सीटवरती बसतो. स्वतः ड्रायव्हर सीटवरती बसून आता तो सुनसान ठिकाणी म्हणजे आता ज्या मंदिराच्या इकडे कुणीही जात नाही अशा मंदिराच्या ठिकाणी आता त्यांना ठेवून जातो. त्याला ठेवल्यावर ती स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसून ती कार तिकडे चालवतो आणि तिकडून उठतो आणि ती कार तिकडे सोडून येतो. इकडे तोपर्यंत आजी आता अमोली आणि पारितोष यांच्या बाळाला आणि त्यांना भेटायला आलेली असते. आजीला पाहून इकडे आता पारितोष खुश होतो. आजीसोबत भूमी पण आणली असते. भूमी बाळाला घेऊन आत पाजण्यासाठी गेलेली असते आणि ती लगेचच बाहेर येते. त्यावरती आजी म्हणते, काय ग बाळाला दूध नाही पाजलं? यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, नाही आजी, आज बाळ दूधच पित नाहीये, बहुतेक तिचं पोट भरलंय का? यावरती अमोली विचार करते, कसं गप दूध पिल, मी ऑलरेडी तू यायच्या आधी थोडा वेळ त्या बाईला बाळाला पाजायला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे ती बाई बाळाला पाजून गेले, मला तुझं दूध माझ्या बाळापर्यंत पोहोचवायचंच नाहीये. यावरती आजी म्हणते, हे बघ काहीही झालं तरी सुद्धा बाळाला आत्ता दूध पित नाहीये, थोड्या वेळाने भूक लागेल तेव्हा थोड्या वेळाने पिल ना बाळ दूध, असं म्हटल्यावर ती मग आता सांगायला लागते, विचार करायला लागते अमोली, अरे बापरे, म्हणजे आता हे किती वेळ इथे बसणार आहेत? पारितोष म्हणतो, तसंही आजी बऱ्याच दिवसांनी आपल्याकडे आलेले आहेत, कसली घाई आहे ह्यांना, बसू दे ना इकडे, असं म्हणत आजी बसा छानपैकी गप्पा मारा. यावरती आजी सांगते, मी ना इथे नुसतीच आलेली नाहीये, मी तुम्हाला काहीतरी सांगायला आले. पारितोष म्हणतो, काय बोलताय आजी? तर आजी सांगायला लागते, अरे मी ना भूमी आणि आकाश यांचं बाळ जेव्हा जगात येईल त्यावेळेला या सगळ्यामध्ये नवस बोलले होते की बाळाला घेऊन त्या मंदिरामध्ये जाईन आणि त्या देवीची ओटी भरेन. तर आता भूमी आणि आकाश यांचं बाळ तर तिकडे नाहीये आणि ते नसल्यामुळे आता या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की तुम्ही हे बाळ सुद्धा आपल्या घरचंच आहे ना, त्यामुळे जे मी त्या बाळासाठी बोलले होते ना ते या बाळाला पूर्ण करा, तुम्ही तुम्ही घेऊन त्या बाळाला तिकडे जा, असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो, भू आजी ही तरी आयडिया चांगली आहे, तुम्ही पण चला ना आमच्यासोबत. यावरती आजी म्हणते, नाही म्हणजे मला नाही यायला जमणार, पण तुम्ही एक काम करा ना, तुम्ही भूमीला घेऊन जा. भूमीला घेऊन जा म्हटल्यावरती इकडे आता अमोलीचं डोकंच फिरतं, पण तिला उघड उघडपणे पारितोषच्या समोर काहीही बोलता येत नसतं आणि काहीही करता सुद्धा येत नसतं, त्यामुळे ती गप्पच बसते. आणि त्यानंतर मग आता पारितोष म्हणतो ठीक आहे आजी, तुम्हाला जमणार नाही तर आम्ही भूमीला घेऊन आता जातो. मग भूमी आणि आता पारितोष आणि त्याचप्रमाणे अमोली हे तिघजण मंदिरामध्ये जायला निघतात. अमोलीला हे पटलं नसलं तरी सुद्धा पारितोषच्या पुढे तिचं काही चालत नाही आणि त्यानंतर मग आता इकडे पारितोष बोलल्यावरती तिघजण जायला निघतात. आजी सांगते जाऊन देवीची मनोभावे तुम्ही ओटी भरून या, देवी आईचा आशीर्वाद बाळाला लाभेल असं म्हणत आजी आता या सगळ्यामध्ये हे बोलल्यावरती इकडे देवी आई जणू आजीच्या रूपाने बोललेली असते आणि आता हे छोटंसं बाळ आपल्या बाबांना वाचवणार असतं. ज्या रागिणीने आकाशला मारण्याचा प्रयत्न केलाय तो प्रयत्न हे इवलंसं पिटुकलं बाळच आता या सगळ्यामधून पूर्णपणे करणार असतं. आणि त्याच वेळेला इकडे तिघजण निघतात. तोपर्यंत रागिणीला तो माणूस आता लोकेशन पाठवतो आणि याच लोकेशनवरती मी आकाशला ठेवून आलेलो आहे, इथेच आकाशचा आता घुसमटून जीव जाईल. मग रागिणी विचार करते हे सगळं मला लाईव्हच पाहायला पाहिजे, हा माझ्या विजयाची विक्टरी मला सेलिब्रेट करायला पाहिजे. त्यामुळे ज्या ठिकाणी त्याने आता गाडी डंप केलेली आहे त्या ठिकाणी मला जायलाच पाहिजे असं म्हणत रागिणी त्या लोकेशनवरती निघते. योगायोगात ते लोकेशन हेच असतं ज्या लोकेशनवरती आजी आणि आता भूमी निघालेले आहेत. आजी भूमी म्हणजे भूमी आणि अमोली निघालेली आहे. भूमी, अमोली आणि पारितोष तिघजण बाळाला घेऊन निघालेले असताना इकडे गाडीमध्ये आता इकडे कंटिन्युअसली आकाशला ती फोन करत असते की आम्ही देवळात चाललोय, तू पण तिकडे ये, आम्ही पिल्लूला घेऊन तिकडे चाललोय आणि तिकडे आता आपण पिल्लूच्या सोबत ओटी भरूया. पण आकाश काही फोन उचलतच नसतो. मग आता भूमीला कळतच नसतं, भूमी खूपच अस्वस्थ होते आणि आता भूमी इकडे विचार करते आकाशचं काय झालं असेल, आकाश फोन का नाही माझा उचलत आहे असं म्हणत भूमी अस्वस्थ असताना पारितोष म्हणतो काय ग भूमी काय झालं. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते अरे पारितोष मी कधीपासून आकाशचा फोन लावते, तो काही माझा फोन उचलत नाही, म्हणजे असं आतापर्यंत कधीच झालं नाही, त्याने मला कॉल बॅक तरी करायला पाहिजे होता. यावरती पारितोष म्हणतो तू इतकी चिंता करू नकोस, अगं तो कोणत्या तरी मीटिंगमध्ये वगैरे अडकला असेल आणि त्यामुळे कदाचित तो कॉल उचलत नसेल, तू काळजी करू नकोस, तो करेल तुला कॉल बॅक. पण आकाश कॉल बॅक कसा करणार, आकाश तर त्या गाडीमध्ये अडकलेला असतो आणि त्या गाडीमध्ये अडकल्यामुळे आकाशला काही कॉल बॅक करता येत नसतं आणि त्यामुळे आकाशची अवस्था बिकट असते. इकडे दोघं जण म्हणजे तिघही जण आता इथपर्यंत पोहोचलेले असतात. ज्या वेळेला तिघही जण आता पोहोचतात त्यावेळेला अचानकपणे भूमी पुन्हा एकदा फोन लावायला निघते. पण जेव्हा भूमी फोन लावत असते त्यावेळेला मात्र परत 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 फोन काही लागत नाही आणि फोन लागत नसल्यामुळे खूप मोठी आता गडबड होत असते. हे सगळं चालू असताना मग आता भूमी विचार करते काहीतरी गडबड आहे, आकाश असं कधी माझ्याशी वागत नाही किंवा असं कधी आकाश करत नाही, का बरं हे झालं असेल, आकाश माझा फोन का नसेल उचलत. भूमीच्या मनामध्ये एक न शंभर शंका यायला लागतात आणि भूमी अस्वस्थ होते.
तोपर्यंत इकडे आता अमोलीच्या मांडीमध्ये असलेलं बाळ आत्तापर्यंत नॉर्मल असतं, पण अचानकपणे बाळ आता रडायला लागतं. भूमीला कळत नाही की बाळ का रडतंय आणि त्याच वेळेला पारितोष म्हणतो, काय ग, काय झालं अमोली, बाळ का रडतंय? अमोली विचार करते, म्हणजे ती बाई पाजून गेल्याला बराच वेळ झालेला आहे, म्हणजे बाळाला आता भूक लागली असेल आणि त्यामुळे रडत आहे बाळ. त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, बहुतेक बाळाला भूक लागलेली आहे आणि त्यामुळे बाळ रडतंय. पण भूमीच्या मनामध्ये आता आकाशविषयीची चिंता असते आणि तिच्या मनामध्ये ही चिंता असल्यामुळे ती आता विचार करते की मी या सगळ्यामध्ये आता आई योगेश्वरीचा ती धावा करते. धावा करत आई योगेश्वरीचा ती आता या सगळ्यामध्ये विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा आई योगेश्वरी आकाशला सुखरूप ठेव असं म्हणत ती आता धावा करत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे आकाश मात्र पूर्णपणे अस्वस्थ असतो. त्याला जाणवत असतं की आपल्याला सफोकेट होतंय, पण त्याची शुद्ध काही परत येत नसते. त्याला या सगळ्यामध्ये त्रास होत असतो आणि आता हे सगळं रागिणी लाईव्ह पाहत असते. इतकी नालायक बाई असते की आपल्या आपल्या भाचवंडाला होणारा त्रास, आपल्या भाच्याला होणारा त्रास जो आपल्यामुळे होतोय, त्याचा जीव जातोय, तरी सुद्धा त्या बाईला कोणत्याही प्रकारचं काही नसतं. उलट कधी तो मरतोय आणि कधी मी विजयाची विक्टरी सेलिब्रेट करते असं त्या निर्लज्ज बाईला झालेलं असतं. आणि त्यामुळे ती आता आकाशकडे पाहत असते, कधी एकदा तडफडून तडफडून त्याचा जीव जाईल यासाठी ती प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे आई योगेश्वरीची कृपा होते. आई योगेश्वरीच्या कृपेने आता ते बाळ रडायला लागतं, बाळ जोराजोरात रडायला लागतं. बाळ जोराजोरात रडायला लागल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणायला लागते, आई योगेश्वरी काय हा संकेत आहे तुझा, आई योगेश्वरी काय हा संकेत आहे, आकाश कुठे आहे, बाळ का रडतंय? भूमीला काहीतरी विचित्र वाटायला लागतं आणि त्यामुळे भूमी आता आई योगेश्वरीचा धावा करायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे आता अमोलीच्या हातामधलं बाळ अधिकच रडायला लागतं, अधिकच रडायला लागतं. आणि आता पारितोष म्हणतो, काय ग अमोली, अचानकपणे बाळाला झालं तरी काय? अमोली म्हणते, मला काही कळत नाही. भूमी सांगते, नाही मगाशी तिने दूध नाही ना प्यायलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की त्यामुळे तिला आता भूक लागली असेल असं म्हटल्यावरती मग आता अमोली सांगायला लागते, असेल कदाचित, पण इथे कुठे दूध पाजणार आपण? यावरती भूमी म्हणते, बाळाची भूक ही पहिली आहे, मी काय करते, मी इकडे आडोशाला जाते आणि आडोशाला जाऊन या सगळ्यामध्ये आता मी ताबडतोब बाळाला दूध पाजते असं म्हणत भूमी आता बाळाला घेऊन आडोशाला जायला निघते आणि बाळाला दूध पाजण्यासाठी जाते. त्यावरती आता पारितोष म्हणतो, भूमी हे बाळ घेऊन जातो आडोशाला. आणि त्याच आडोशाला जिकडे आता भूमी चाललेली आहे त्या आडोशाला असते ती म्हणजे आकाशची गाडी. नाईलाजाने किंवा आपल्या मनाच्या विरुद्ध ती ताबडतोब अमोली बाळ भूमीकडे देते. ज्या वेळेला बाळ भूमीकडे दिलं जातं त्यावेळेला आता इकडे पारितोष तिला सांगायला लागतो अमोलीला, it's okay Amoli, असं काय करतेस, सगळं ठीक आहे असं म्हणत तो आता अमोलीला समजवत असतो. पण अमोलीला काही समजायचंच नसतं. बाळ भूमीच्या ताब्यात गेलं म्हणजे आता बाळ आपल्याला विसरणार असंच तिला वाटत असतं. इकडे तोपर्यंत आकाशला साधारण शुद्ध येत असते आणि आकाश या सगळ्यामध्ये श्वासोच्छ्वास घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि स्वतःला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याला या सगळ्यातून बाहेर येताना खूप त्रास होत असतो. त्याचे सगळे अवयव सुन्न पडलेले असतात आणि त्याला या सगळ्यामधून बाहेर येता येत नसतं. रागिणीने असं काहीतरी औषध दिलेलं असतं की ज्याच्यामुळे आकाश आता म्हणजे त्याला जाणवेल की तो या सगळ्यामध्ये अडकलाय किंवा त्याला त्रास होईल. पण त्रास झाला तरी तो हालचाल करू शकत नसतो आणि ही हालचाल करू शकत नसल्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये ग्लानी येईल, त्याला त्रास होईल आणि तो तिथेच अडकून राहील आणि तिथेच गुदमरून मरेल. रागिणी आता बराच विचार करत असते की चला बरं झालं, आता ह्याचा सगळा इथेच नेस्तनाबूत होणार आहे आणि मग काय, मग कंपनी माझ्या ताब्यात येण्यापासून ही भूमीसुद्धा आवरू शकणार नाही. बाळाचं दुःख, त्यात आकाशचं दुःख, ही पूर्णपणे या दुःखामध्ये अशी काही बुडून जाईल ना की हिला हिला वाचवणं कठीण होणार आहे असं म्हणत आता इकडे ती खूपच खुश होते आणि आता आकाशच्या मरणाची वाट पाहत असते. ज्या वेळेला ती हे सगळं करत असते त्याच वेळेला बाळ जोराजोरात जोराजोरात रडते. म्हणून आता भूमी या सगळ्यामध्ये बाळाला घेऊन आडोशाला येते. ओरे पिल्लू, तुला भूक लागली का? पिल्लू आता तुला दूध मिळणार आहे, हा तू काळजी करू नको. मग अशी का नाही बरं तू दूध प्यायला असं म्हणत ती बाळाशी गप्पा मारत आडोशाला येऊन आता त्याला दूध पाजण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता घडलेली घटना जबरदस्त असते. हे सगळं आई योगेश्वरीनेच केलेलं असतं. भूमीची आता हे फळाला आलेली असते. भूमी या सगळ्यामध्ये आता बाळाला घेऊन जेव्हा आडोशाला येते त्यावेळेला तिचं लक्ष आता एका ठिकाणी जातं आणि नेमकी तिला बुद्धी होते ती त्याच ठिकाणी जाण्याची, ज्या ठिकाणी आता इकडे आकाशची गाडी पार्क असते. आणि आत्तापर्यंत आपण आकाशला फोन करतोय तरी सुद्धा आकाश आपला फोन काही उचलत नाहीये, म्हणजे म्हणजे आता काहीतरी गडबड आहे असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडते आणि भूमी या सगळ्यामध्ये आता त्या तिकडे पाहायला लागते. आणि आकाशची गाडी, मी मगापासून आकाशला फोन करण्याचा प्रयत्न करते आहे पण आकाश काही फोन उचलत नाहीये, मग ही गाडी इथे कशी पार्क आहे? भूमीला चिंता वाटते आणि त्याच वेळेला भूमी आता ताबडतोब आकाशला वाचवणार आहे. आकाशला घेऊन आता भूमी तिकडून बरोबर हॉस्पिटलमध्ये जाऊन आकाशचा जीव वाचणार. पण भूमीला या सगळ्यामध्ये खूप मोठा संशय येणार आहे. या सगळ्यामध्ये आता भूमी विचार करते काहीही झालं तरी सुद्धा काहीतरी गडबड आहे. आकाशचा जीव वाचवून भूमी आता घरी येते. घरी आल्यावरती मग आता भूमी रागिणीला सांगायला लागते, रागिणी आत्या हा सगळा प्रकार घडला त्यावेळेला तुम्ही कुठे होता तो? रागिणी म्हणते मी ना क्लायंटकडे मीटिंगला गेले होते. त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते कोणते क्लायंट आणि कोणते, यावरती ती सांगते नाडकर्णी नावाचे क्लायंट आहेत आणि त्या क्लायंटच्या इथे मी मीटिंगला गेले होते असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते ठीक आहे, त्या नाडकर्णींचे सगळे डिटेल तुम्ही मला द्या.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे गडबडलेले रागिणी आता हे बोलायला लागते. यावरती भूमीला संशय येतो की नक्कीच रागिणी आत्यांनी काहीतरी कारस्थान केले आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता त्या गडबडलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, त्या नाडकर्णींचे मला आता सगळे डिटेल द्या. रागिणी ते गडबडलेली असते, पण त्याच वेळेला इकडे आता रागिणीने त्या बाईला म्हणजे जी कोणी बाळ पळवलेलं असतं त्या बाईला या सगळ्यामध्ये आता पकडून ठेवलेलं असतं आणि पोलिसांपासून वाचवण्यासाठी तिने हे सगळं केलेलं असतं. ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी चालू असतात तेव्हा ती बाई सांगते, तुम्ही लवकरात लवकर पैसे द्या, मी हे शहर सोडून जाईल. रागिणी म्हणते, हो पण माझ्या हातात पैसे यायला नकोत का? आधी माझ्या हातात पैसे येऊ दे, मग त्यानंतर तुला देईन ना. आणि हे सगळं चालू असताना ज्या आउट हाऊसमध्ये त्या बाईला ठेवलेलं असतं ही आता बातमी सी I डीला लागते. मग भूमी आणि सी I D त्या ठिकाणी पोचतात. जेव्हा भूमी आणि सी I D तिकडे पोचतात आणि त्या बाईला रंगेहात पकडतात. फायनली तिचा आता पूर्णपणे कार्यक्रम झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये रागिणीच्या सोबत ती बाई पकडली गेल्यामुळे सगळ्या गोष्टी आता आरशासारख्या लख्ख आणि क्लिअर झालेल्या असतात.